नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुनबाई, तुला माहीत आहे ना मला सकाळी लवकर नाश्ता लागतो, पण तू अजून स्वयंपाकघरात पाऊलसुद्धा ठेवलं नाही. अशी कामं तर सामान्य घरातील मुलींना अगदी अंगवळणी पडलेली असतात. आता पटकन नाश्ता बनव. तुला काय वाटतं, माझा मुलगा उपाशीपोटी ऑफिसला जायला हवा का? सुनीताताई ओरडून ओरडून आपल्या छोट्या सुनबाई वनिताला आदेश देत होत्या. हे ऐकून वनिताला फार दुःख झाले, कारण सुजय तिचे मोठे दीर होते. त्यांची काळजी घेणं तिची जबाबदारी नव्हतीच. शिवाय त्यांची बायको साधना उशिरा उठून महाराणीप्रमाणे आरामात नाश्ता करून घराबाहेर पडायची आणि तिला कधीच काही बोललं जात नव्हतं, कारण साधना श्रीमंत घरची आणि सुनीताताईंच्या भावाची मुलगी होती. त्यामुळे तिला घरात कोणत्याही कामाला हात लावायला लावलं जात नव्हतं. वनिताचे वडील एका कंपनीत सामान्य कामगार होते. घराचा काडीचाही दबदबा नव्हता, म्हणून तिला वेळोवेळी तिची लायकी दाखवली जात होती. आज मात्र तिचा संयम सुटला. ती ठामपणे म्हणाली, आई, साधना वहिनी आहेत ना त्यांची काळजी घेण्यासाठी? काल पावसात कपडे धुतल्यामुळे माझी तब्येत बिघडली आहे. वनिता एवढंच म्हणाली होती की सुनीताताईंनी टाहो फोडल्यासारखं ओरडायला सुरुवात केली. घरभर आवाज घुमू लागला. कसा बसा सुधीर पुढे होऊन वातावरण शांत करत होता, पण आईने त्यालाही चार ताशेरे ओढल्याशिवाय गप्प बसली नाही. गंमत म्हणजे सुनीताताईंनी वनिताला तर कधी मायेने पाहिलंच नाही, पण स्वतःच्या मुलाकडेही प्रेमळ नजरेनं पाहिलं नव्हतं. वनिताचा नवरा सुधीरशी सुनीताताई फार विचित्र वागायच्या, तरी देखील तो आईविरुद्ध वनिताला एक शब्दसुद्धा बोलू देत नव्हता. असेच दिवस सरकत होते, पण नियतीनं एके दिवशी मोठा आघात केला. सुनीताताईंना लखवा मारला. आता त्या कायमच्या अंथरुणाला खिळल्या होत्या. आधीच घरकामाच्या ओझ्याने हैराण झालेली वनिता आता त्यांच्या सेवेमुळे पूर्णपणे थकून गेली. तिच्या आयुष्यात संकटांची जणू अखंड साखळीच सुरू झाली. एके दिवशी वनिताच्या माहेरच्यांनी तिला सुचवलं, विनाकारण डोक्याला ताप करून घेऊ नकोस वनिता, म्हाताऱ्या सासूबाईंना थेट वृद्धाश्रमात टाकून दे, दुसरीकडे जाऊ. साधना आपल्या नवऱ्याला म्हणाली, सासूबाईंना वृद्धाश्रमात पाठवून द्या. कोण करणार त्यांची सेवा? मी तर नक्कीच नाही. उद्या तुम्ही म्हणू नका की ही आईची सेवा करत नाही. साधनाचं बोलणं ऐकून सुजयलाही ते पटू लागलं. तो आईला वृद्धाश्रमात पाठवायला तयार झाला, पण ही गोष्ट दोघांनी स्वतःपुरती ठेवली. आता सुनीताताई फक्त अंथरुणावर पडून राहायच्या. आधीसारखं हुकूम गाजवणं, प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणं हे काहीच शक्य नव्हतं. त्या प्रत्येक कामासाठी असहाय्यपणे इतरांकडे बघत बसायच्या. ज्या डोळ्यात कधीकाळी समाधान आणि आनंदाची चमक होती, तेच डोळे आता खोल दुःख, खंत आणि आत्मग्लानीच्या सावलीने फिक्के पडले होते. अंधाराची त्यांना अतिशय भीती वाटायची, पण आता जोपर्यंत कोणी येऊन दिवा लावत नाही तोपर्यंत त्या काळोखात विवशपणे पडून राहायच्या.
मोठा मुलगा सुजय तर आईच्या खोलीत डोकावणंसुद्धा पाप समजू लागला. आजही सुनीताताईंना तो काळ आठवतो जेव्हा त्यांच्या प्रत्येक शब्दाला घरात आदेशाचं स्वरूप असायचं. गावातसुद्धा कुणी त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय पाऊल उचलत नव्हतं. मग तो निर्णय वैयक्तिक जीवनाचा असो किंवा मोठ्या व्यवहाराचा, त्यांचा शब्द हा अंतिम शब्द असायचा. हे त्यांनी कधी दबाव टाकून नाही, तर लोकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास जिंकून मिळवलं होतं. पण आयुष्य बदलायला मोठं कारण लागतं. आजारपणानं सुनीताताईंचं आयुष्य अगदी पालटून टाकलं होतं. वर्षानुवर्ष जमवलेलं आईचं वर्चस्व क्षणात हातातून निसटलं. सुधीर मात्र कायम स्वतःला अलिप्त ठेवणारा. घराच्या गोष्टीत त्याला कधीच रस नव्हता. सुशीलाताईंचं सगळं प्रेम, सगळे लाड मात्र नेहमी मोठा मुलगा सुजयवरच उधळले जायचे. त्याचं खाणं पिणं, त्याच्या आरामाची व्यवस्था, थोडासा त्रास झाला तरी आई चंचल पाखरासारखी उडून इकडे तिकडे फिरायची. स्वतःच्या हाताने त्याचं आवडतं जेवण बनवायची. ताजी फळं, पौष्टिक आहार त्याच्या पायाशी ठेवणं, एवढंच नव्हे तर काही दिवसात त्याला पूर्णपणे बरा करून टाकणं, हे सगळं आईचंच काम असायचं. पण हाच मुलगा आज आईच्या कठीण प्रसंगात, तिच्या आयुष्याच्या ह्या अशा दिवसात डोळे झाकून बसला होता. ज्याची केवळ उपस्थिती आईसाठी औषधासारखी होती, त्याच्यासाठी आज आईचा श्वाससुद्धा जणू व्यर्थ ठरला होता. आणि जर कुणी त्यांची खरीखुरी सेवा करत होतं तर ती होती धाकटी सून वनिता. जन्मातच आईला गमावलेल्या वनितानं सासूबाईतच आईची माया शोधली होती. म्हणूनच आजारपणातही ती जीवापाड त्यांची सेवा करायची. नेहमी रागून आदेश ऐकणं, थोडा उशीर झाला तरी टोमणे खाणं, गावंढळ, बेजबाबदार अशा बोचऱ्या विशेषणांचा वर्षाव हे सगळं वनितासाठी रोजचं झालं होतं. पण ती मनाला काहीही लावून घेत नसे. कधी कधी मन हलकं करायला नवऱ्याशी दोन शब्द बोलायची तर त्याला वाटायचं ती आईची निंदा करते. मग तो संतापून खडसवायचा, अगं आई तुझ्यापेक्षा मोठी आहे, थोडं सांगितलं तर एवढं काय बिघडलं, आणि मला नको त्या फुकटच्या तक्रारी सांगत जाऊ, घरातल्या बाबतीत मला काहीच बोलायचं नाही. नवऱ्याच्या या शब्दांनी वनिता गप्प बसायची, पण मनोमन तिच्या ओठांवर आर्त उसासा उमटायचा. आपलं मन हलकं करण्यासाठी जर नवऱ्याचाच आधार नसेल तर कुणाकडे जावं? बहुतेक मुलगाही आईसारखाच आहे. माझ्या भावना, माझा जिव्हाळा यांची या लोकांना किंमतच नाही. फक्त त्यांची प्रत्येक गरज पूर्ण व्हावी हीच त्यांची अपेक्षा. मी जगले किंवा मेले यांना काही फरक पडणार नाही. आता सुनीता ताईसोबत वेळ घालवणं, त्यांचे विस्कटलेले केस विंचरणं, डोक्याला तेल लावून मालिश करणं, गप्पा मारून त्यांचं मन रमवणं हे सगळं वनिताच करत होती. पण तिच्या माहेरचे लोक मात्र तिला वारंवार सल्ला द्यायचे, एवढी सेवा करून तुला काय मिळणार आहे? एकतर ती म्हातारी मेल्यानंतर तुला उपयोगी पडणार नाही, नाहीतर बरी होऊन पुन्हा तुझं आयुष्य छळून टाकेल. देवाने तुझ्यासाठी दुसरी वाट आखली आहे.
तर कसल्या फंद्यात अडकत आहेस? पहिल्याच संधीला नवऱ्याला समजाव आणि सासूबाईंना वृद्धाश्रमात पाठव. असा सल्ला ऐकून वनिताचं हृदय तडफडून उठायचं. एखादा माणसाला आजारपणाची एवढी मोठी शिक्षा देता येईल का? ही त्याला स्वतःच्या घरापासून, आपल्या माणसांपासूनच दूर केलं जाईल? कामाच्या बाबतीत सुनीताताई नक्कीच काटेकोर होत्या, पण खाण्यापिण्याच्या बाबतीत कधी त्रास दिला नव्हता. मग एवढं वैर का बाळगलं जातंय त्यांच्याबद्दल? वनिताने कान बंद केले आणि ठरवलं, कोणाचाही सल्ला न ऐकता फक्त सासूबाईची सेवा करायची. पण तिच्या अंतःकरणाचं काय? घरात फक्त सुजय, त्याची बायको आणि मुलगी यांचंच राज्य होतं. त्यांना पाहिलं की सुनीताताईंना जणू नवी उर्मी यायची. त्यांचं मन सतत सुजय, साधनाचाच शोध घेत राहायचं. प्रत्येक आवाजावर दाराकडे नजर लागायची, पण जेव्हा कुणी दिसायचं नाही तेव्हा त्या डोळ्यात निराशेचे अश्रू यायचे. ही वेदना वनिताला सहन होत नसे. जर सुनीताताईंना सुजयचं जास्त आकर्षण होतं तर सुजयनेही आईवर तितकंच प्रेम करायला हवं होतं. तिची काळजी घ्यायला हवी होती. पण ना प्रेम होतं ना कर्तव्याची जाणीव. सुजयची बायको साधना तर सासूबाईच्या टोकाटोकीने एवढी त्रासलेली असायची की उघडपणे चेहऱ्यावर तिरस्कार दाखवायची. त्यांचं बोलणं कानावर घेतल्याशिवाय बाहेर पडायची. तरी गंमत अशी की सुनीताताईंनी कधीही सुजयवर नाराजी उमटू दिली नाही. उलट सतत सुजय सुजय करत असायचे. त्याच्याच प्रेमात रमून राहायच्या. जेव्हा सुनीताताईंची तब्येत ठणठणीत होती तेव्हा सुजय आईबरोबर प्रेमाने वेळ घालवायचा. पायाशी बसून ऑफिसमधल्या गमती जमती सांगायचा, मज्जा मस्करी करायचा. पण हे सगळं शांतपणे दुरून पाहणाऱ्या सुधीरच्या डोळ्यात एक वेगळीच तगमग दिसायची. ती पाहून वनिताचं मन नेहमीच हेलावून जायचं. सुधीरच्या प्रत्येक कृतीत आईबद्दलचं प्रेम दडलेलं होतं, पण आपल्या भावना त्याने कधीही शब्दात व्यक्त केल्या नाही. सगळं मनातच दडवून ठेवलं. घरातल्या प्रत्येकाच्या सुखसोयी, गरजा आणि आनंदासाठी तो दिवस रात्र झटत होता. आईच्या बोलण्यावर शांत राहणं हेच त्याच्या दृष्टीने त्याच्या सन्मानाचं लक्षण होतं. अशाच रीतीने चांगले वाईट दिवस सरकत होते आणि मग एक दिवस साधनाने स्पष्ट शब्दात सांगितलं, सुजय, मला वाटतं आपण आईंना वृद्धाश्रमात सोडून यावं. तिथं त्यांची व्यवस्थित काळजी घेतली जाईल. इथे कोणालाच नीट माहीत नाही की या अवस्थेत कोणती काळजी घ्यायची असते, कोणते व्यायाम करवायचे. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चालली आहे. वृद्धाश्रमात गेल्यावर आपण दर 2-3 दिवसांनी भेटायला जाऊ, तरी त्यांचं मन रमेल, हेच योग्य ठरेल. साधनाने आपला मुद्दा ठामपणे मांडला आणि नवऱ्याची संमती मागितली. तेव्हा सुजयही लगेच म्हणाला, हो, ही तर उत्तम गोष्ट आहे. मलासुद्धा आईची काळजी वाटते, पण आपल्याला एवढा वेळच कुठे आहे की तिच्या उपचारांवर पूर्णपणे लक्ष देऊ शकू.
आणि वनिताला तर कदाचित हेही ठाऊक नसेल की अशा रुग्णांची देखरेख किती जपून करावी लागते. दूर उभी असलेली वनिता त्यांची ही स्वार्थी आणि दुटप्पी बोलणी पाहत होती. त्यांचा अहंकारीपणा तिला मनातून चिरत होता. तिच्या डोळ्यात असहाय्यता आणि राग एकाच वेळी दाटून आले. क्षणभरानं तिनं नजर सरळ आपल्या नवऱ्याकडे, सुधीरकडे वळवली. तिला नक्की खात्री होती आज सुधीर आवाज उठवेल, सुजयला जाब विचारेल, ठामपणे सांगेल की आई कुठेच जाणार नाही, त्या आपल्याबरोबरच आपल्या छत्राखालीच राहतील. पण हा काय प्रकार? इतक्या निर्णायक क्षणी सुधीर मात्र खाली मान घालून गप्प बसला होता. जणू त्याचा या सगळ्यांशी काही संबंधच नाही. जणू कोण काय ठरवतंय याचं त्याला काहीच घेणं देणं नाही. पण सुनीताताई फक्त सुजयच्या नव्हत्या, त्या त्यांच्याही आई होत्या. घराच्या अविभाज्य सदस्य म्हणून आपलं मत मांडायचा हक्क त्यालाही होता. मात्र हक्क निभावण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. तो ना स्वार्थी होता ना असंवेदनशील. मुळातच तो आतून कमकुवत मनाचा होता. सुजय तर मोठ्या आवाजात बोलून सर्वांना दडपायचा, पण सुधीरकडे एवढंही धाडस नव्हतं की मोठ्या भावाच्या समोर छाती काढून उभा राहू शकेल. आणि जेव्हा सुधीरने मान खाली घातली तेव्हा वनिता काय करू शकली असती? तिनं खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते आतूनच सुन्न झाली होती. वनिता नाराज होऊन आपल्या सासूबाईंकडे वळली, ज्यांच्या नशिबाचा निकाल त्यांच्या समोरच ठरवला जात होता. दोन्ही मुलांना ठाऊक होतं की आईला सगळं व्यवस्थित ऐकू येतं. एकेकाळी ज्या आई घराची मालकीण होत्या त्यांच्यासाठी आज त्या घरातच जागा उरली नव्हती. सुनीताताईच्या डोळ्यातून पाणी ओघळलं. दुःख, अविश्वास आणि काळजी या सगळ्या भावनांचं ओझं त्यांच्यावर कोसळलं होतं. आणि हे सगळं पाहून वनिताचं मन खोलवर अस्वस्थ झालं होतं. कसं कोण जाणे, पण त्या क्षणी तिच्यात एवढं धैर्य जागृत झालं की नवऱ्याच्या वारंवार विरोधानंतरही तिने ठामपणे शब्द काढले, सासूबाईंची काळजी मी घेऊ शकते. त्यांच्या औषध उपचारात मी कधीही हलगर्जीपणा केला नाही आणि करणार नाही. या आपल्याच आई आहेत, त्यांना एखादं ओझं समजून घराबाहेर फेकून द्यायचं नाही. तुमच्या लहानपणी आईने असं केलं असतं तर? हे मूल त्रास देतंय म्हणून त्याला अनाथाश्रमात टाकून द्यावं नाही का? कारण आईने तेव्हा आईपणाचं कर्तव्य निभावलं होतं. मग आज त्यांना आपल्या सोबतीची, आधाराची गरज आहे. तेव्हा तुम्ही त्यांना परकं समजून वृद्धाश्रमात कसं सोडू शकता? पुढे ती म्हणाली, कोणी विचारलं आहे का त्यांना खरंच काय हवं आहे ते? हे त्यांचंच घर आहे. आयुष्यभराच्या गोड आठवणी, मुलांचं बालपण, सुखदुःखाचे क्षण या भिंतींमध्ये कोरलेले आहेत. हेच त्यांच्या जगण्याचा आधार आहे. जर हे सगळं त्यांच्याकडून हिरावून घेतलं तर त्या जिवंतपणीच मरून जातील. वनिताचे शब्द ऐकून सुजयच्या चेहऱ्यावर लाजेची छटा उमटली. घरातले सगळे एकदम शांत झाले. काही क्षण सुनीताताईंच्या खोलीत जड शांतता पसरली. अखेर सुजय, त्याची बायको साधना आणि सुधीर हळूहळू खोलीबाहेर निघून गेले.
सुनीताताईच्या डोळ्यातून गळालेले दोन अश्रू उशीमध्ये विरघळले. आता वनिताच्या निर्णयाला कोणीही विरोध केला नाही आणि करणार तरी कशाला? गेल्या 2 आठवड्यापासून घरची सर्व कामं सांभाळून सासूबाईंची सेवा ती तन मन लावून करत होती. त्यामुळे आता जर ती ही जबाबदारी पूर्णपणे आपल्या खांद्यावर घेत होती तर कुणाला काय हरकत असणार? वनिता रोज पहाटे अंधारात उठायची. उठल्या उठल्या थेट सुनीताताईंच्या खोलीत जायची. गरम पाण्याने त्यांचा चेहरा धुवून कपडे बदलून सुधीरच्या मदतीने बिछाण्याची चादर स्वच्छ करायची. खोली साफ करून मग घरकामात रमून जायची. पण वेळोवेळी ती पुन्हा खोलीत डोकावायला जात असे. सासूबाई हाक तर मारत नाहीत ना हे पाहण्यासाठी. सेवा करताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटणारा समाधानाचा तेज वनिताचा सगळा थकवा क्षणात नाहीसा करायचे. जणू तिच्या कष्टाचं चीज झालं होतं. हळूहळू सुनीताताई पुन्हा बोलायला लागल्या. त्यांच्या डोळ्यात नव्या जीवनाची आस जागू लागली. त्या वनिताकडे जास्त आशेने पाहू लागल्या. मात्र कधीकधी भूतकाळाची टोचणी लागून त्यांच्या डोळ्यात अपराधगंड, पश्चाताप आणि दुःख दाटून यायचं. तरीही त्या डोळ्यात वनिताबद्दलचं ममत्व स्पष्ट दिसत होतं. सुधीर दररोज ऑफिसला निघताना आईची तब्येत विचारून जायचा. संध्याकाळी परतल्यावर दाराशी उभा राहून बायकोची सेवा शांतपणे पाहत राहायचा. पण त्याने ना कधी कौतुक केलं ना तक्रार. सुनीताताईंची तब्येत सुधारत होती, पण मनातली निराशा वाढत होती. ज्याच्यावर कधी अभिमान होता तो मुलगा दिवसेंदिवस दूर गेला. त्याचा कोरडेपणा आणि स्वार्थीपणा आता उघडपणे दिसू लागला होता. जणू बायकोच्या होकारात होकार देताना त्याला आईच्या वेदना जाणवल्याच नाही. हा दुरावा पाहून वनिताही हळवी होत असे. आपल्याच वागण्याबद्दल सुनीताताई तिला म्हणत, वनिता, तू माझी सून नाही, माझीच मुलगी आहेस. आणि मग बराच वेळ त्या विचारमग्न होत. जणू काहीतरी ठरवायचं होतं, पण मार्ग सापडत नव्हता. शेवटी एक दिवस त्या म्हणाल्या, वनिता, जरा सुजयला बोलवून आण, मला त्याच्याशी बोलायचं आहे. सासूबाईच्या सांगण्यावरून वनिताने दिराला संदेश पाठवला, सासूबाई तुम्हाला बोलवत आहेत, वेळ मिळाल्यावर जरूर भेटा. सुजयने फक्त मान हलवून होकार दिला. पण 3 दिवस उलटून गेले तरी तो आईच्या खोलीत गेला नाही. सुनीताताई मात्र पुन्हा पुन्हा वनिताला विनंती करत, सुजयला माझ्याकडे पाठव. कित्येक दिवसांनी शेवटी इच्छा नसतानाही सुजय आईकडे गेला. आई, मी कामात खूप व्यस्त होतो, तू मला पुन्हा पुन्हा का बोलावतेस? आपल्या चेहऱ्यावरचा राग लपवण्याचा त्याचा प्रयत्न वनिताच्या नजरेतून सुटला नाही.
वकिलाला बोलवायचं आहे. सुनीताताईच्या ओठातून हे तुटत शब्द बाहेर पडले. वकील? हे नाव ऐकताच सुजय दचकला. वकील? त्याच्या आवाजात गोंधळ आणि आश्चर्य दाटलं. सुनीताताईंनी हलकेच मान हलवली. त्याच्या डोळ्यात अनोखं गांभीर्य होतं, जणू त्यांना एखादा मोठा निर्णय घ्यायचा होता. क्षणभर सुजय थांबला, पण लगेच मनात विचार आला, कदाचित आई दुकान आणि घर माझ्या नावावर करणार असेल. बरं झालं, आई जिवंत असतानाच मला माझा हक्क मिळेल. नंतर कोर्ट कचेरीच्या फेऱ्या मारायची वेळ येणार नाही. हा विचार येताच त्याच्या मनात आनंद उसळला. त्याने आईचा थरथरता हात हातात धरून चुंबन घेतलं आणि पुढच्याच 2 तासात वकिलाला घरी घेऊन आला. खोलीतून काही काळ जोरजोरात बोलण्याचे आवाज येत होते, पण मग हळूहळू तिथं शांतता पसरली. बरेच वेळ कोणीही बाहेर आलं नाही. वनिताने सुद्धा त्या दिशेने लक्ष न देणंच योग्य ठरवलं. हे आई मुलाच्या मधलं प्रकरण आहे असं स्वतःला समजवून तिने मान हलवली आणि आपल्या कामात रमली. पण वकील गेल्यानंतर मात्र सुजय आणि साधनाच्या वागण्यात झालेला बदल तिच्या नजरेतून सुटला नाही. त्यांच्या बोलण्यात आता कोरडेपणा आणि अहंकार स्पष्ट दिसत होता. सुनीताताईंनी हाक मारली तरी ते नकार द्यायचे. वेळ नाहीये, आईला काही कामधंदा नाही, फक्त सारखं बोलावत राहते, अगदी लहान मुलासारखं वागायला लागली, असं बोलतानाही त्यांना लाज वाटत नव्हती. सुनीताताईंनीही मुलांच्या या थंड वागणुकीची जाणीव झाली असावी, म्हणूनच त्या आणखी गप्प राहू लागल्या आणि गेलेल्या काळातील ओझं घेऊन त्या शांत बसत. वनिताकडे त्यांना दिलासा द्यायला शब्द नव्हते. असाच खिन्नतेत दिवस सरत होते. पण अचानक एके दिवशी सुनीताताईंची तब्येत बिघडली. त्याचवेळी सुजय आणि साधना खरेदीसाठी बाहेर पडत होते. वनिताने हाक मारली, आईंना आधी डॉक्टरांकडे घेऊन चला, सुधीर मीटिंगला गेलाय आणि त्याच्याशी संपर्कही होत नाहीये. पण साधनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि सुजयला ओढत सरळ बाहेर निघून गेली. वनिताने शक्य ते सगळं करून पाहिलं, पण सुनीताताई मात्र असह्य वेदनांनी तडफडत होत्या. वनिता हतबल होऊन त्यांच्या शेवटच्या श्वासाची साक्षीदार ठरली. त्यांच्या डोळ्यात पसरलेली उदासी, मुलाच्या बेफिक्रीचा दाह आणि हृदयाला चिरणारी वेदना स्पष्ट दिसत होती. श्वास अडखळू लागले, चेहरा पिवळसर पडला, शरीर थरथरू लागलं. तेवढ्यात सुधीर घरी आला. नेहमीप्रमाणे आईसाठी ताजी फळं घेऊन आनंदाने घरात शिरला. पण उंबरठा ओलांडताच त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. आईची अवस्था पाहून तो स्तब्ध झाला. हातातील फळं जमिनीवर पसरली. थरथरत्या आवाजात तो म्हणाला, आई, तू मला पण तुझा मुलगा मानलंस ना? फक्त एकदा बाळा म्हणून हाक दिली असती, मी सगळं टाकून तुझ्याकडे धावलो असतो.
तू तर माझी वाट पाहायचीस, मग आज असं न सांगता का निघून गेलीस? मी खरंच तुझा मुलगा नव्हतो का? म्हणूनच मला कधी लायक समजलं नाहीस का? सुधीरचं जग उद्ध्वस्त झालं होतं. वनिता त्या भयावह सत्याला निशब्द सामोरी उभी होती. थोड्या वेळाने दरवाजा उघडला. सुजय आणि साधना आत आले. सुजय आईला हाक मारत होता, पण दृश्य पाहून थिजून गेला. त्याला एक झटका बसल्यासारखं झालं. तोल जाऊन पडणारच होता, पण भिंतीला धरून कसाबसा उभा राहिला. खोल श्वास घेत तो पुढे आला आणि आईच्या पायाशी कोसळला. आई, मी तुझ्यावर रागावलं होतं ना? मला यायचं होतं, पण त्या दिवसाच्या वादानं माझे पाय थांबवले. स्वतःवर राग आला होता. तू नेहमी मला समजवायचीस, अशी सवय लावलीस की शेवटी तुझंच ऐकलं नाही. आई. तो आईचा थंड पडलेला हात हातात घेऊन रडत रडत बोलत राहिला. पण सुनीताताई आता काही ऐकू शकत नव्हत्या. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. चेहऱ्यावर खोल अपराधीनपणा उमटला होता. तो स्वतःच्याच नजरेला सामोरा जाऊ शकत नव्हता. काही वेळ गप्प बसून अचानक उठला आणि घराबाहेर निघून गेला. सुधीर मात्र आईच्या उशाशी बसून कधी त्यांच्या केसांवर हात फिरवत होता, तर कधी त्यांच्या पायाशी कोसळून रडत होता. तो जणू वेगळ्याच जगात हरवून गेला होता. वनितानं दोन तीनदा त्याला हाक मारली, पण त्यानं काहीच उत्तर दिलं नाही. शेवटी तिनं खांद्यावर हात ठेवून त्याला दिलासा दिला. पण आज खरी माया पाहून वनिता थक्क झाली होती. तिला वाटायचं सुजय आईवर जीव ओवाळून टाकतो आणि सुधीर फक्त कर्तव्य निभावत असतो. पण उलटच घडलं होतं. सुजयनं आईला पूर्ण विसरून टाकलं, तर सुधीरनं त्यांच्या आजारपणात अधिक जवळ येऊन खरी सेवा केली आणि आपल्या वागण्यानं खरं प्रेम दाखवलं. सुनीताताईंनी मोठ्या मुलाच्या दिखाऊ प्रेमाचा आणि धाकट्या मुलाच्या खऱ्याखुरी सेवेचा अनुभव घेतला आणि अखेर ह्या जगाचा निरोप घेतला. खोलीत गडद शांतता पसरलेली होती. काही दिवसांनी वकील साहेब पुन्हा वसयतनामा घेऊन आले आणि सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलं. वसियत ऐकताच वनिताच्या आश्चर्याला पारावार उरला नव्हता. सुनीताताईंनी आपली संपूर्ण मालमत्ता तिच्या नावे केली होती. सुजयच्या वाट्याला एक पैसाही आला नाही. घर आता पूर्णपणे वनिताचं होतं. हे ऐकताच वनिता काही बोलणारच होती, इतक्यात सुजय झटकन उठला. हे कसं शक्य आहे? माझी स्वतःची आई दत्तक घेतलेल्या मुलाला सगळं कसं काय देऊ शकते? खरा मुलगा तर मी आहे. हे ऐकून वनिता थक्क झाली आणि सुधीरकडे पाहू लागली. सुधीर काही बोलणार तोच वकील साहेब म्हणाले, यात काहीच बदल होणार नाही, कारण तुझ्या आईनं जिवंतपणीच सगळं काही आपल्या धाकटी सून वनिताच्या नावे करून ठेवलं आहे. त्यांचं असं मत होतं की सुजय हा त्यांच्या पोटी जन्मलेला असूनही त्यानं कधी आईकडे लक्ष दिलं नाही. त्या तर कायम तुझ्या भेटीसाठी आसुसलेल्या असायच्या, पण धाकट्या सुनेनं त्यांच्या सेवेत कधीही कमी पडू दिलं नाही.
आणि सुधीरबद्दल सांगायचं तर तो दत्तक मुलगा असल्यामुळे सुनीताताईंनी त्याला कधीच सख्या मुलासारखी माया दिली नाही, पण तरीही त्यानं कधी कटू शब्द बोलला नाही. शेवटपर्यंत त्यानं मनापासून त्यांची सेवा केली. म्हणूनच त्यांच्या दोन्ही दुकानांची मालकी त्यांनी सुधीरकडे सोपवली आहे. शेवटी सुनीताताईंनी लिहिलं होतं, माझा सक्का मुलगा आणि सून साधना यांनी तर मला ओझं समजून वृद्धाश्रमात टाकायचं ठरवलं होतं, पण माझी धाकटी सून वनिता हिने मला घरातील स्थान दिलं आणि मनातही जागा दिली. म्हणून हे घर मी तिच्या नावावर करत आहे, जेणेकरून ती माझ्या आठवणीत नेहमीच जपून ठेवेल. वसियतनामा वाचून वकील साहेब सुजय आणि साधनाकडे वळले. आता तुम्हाला हे घर रिकामं करावं लागेल. हे ऐकून सुजय आणि साधना एकमेकांकडे पाहू लागले. दोघांच्या मनात पश्चातापाची जाणीव झाली होती, पण आता पश्चातापाची वेळही निघून गेली होती. उदास मनाने ते दोघं तिथून गेले. त्यांच्या जाण्यानंतर वनिताने सुधीरला विचारलं, तुम्ही मला कधी सांगितलंच नाही की तुम्ही सासूबाईंचे सख्खे मूल नाही. सुधीरच्या डोळ्यात पाणी आलं. तो हळूच म्हणाला, मी कसं सांगणार? मी तर नेहमी त्यांना माझी सख्खी आई असंच म्हणत होतो, कारण मी एक अनाथ होतो, रस्त्यावर भटकणारा. सुजयच्या आईवडिलांनी मला दत्तक घेऊन उपकार केले. मला खायला घातलं, कपडे दिले, शिकवलं, पायावर उभं राहायची ताकद दिली. त्यांच्या उपकारामुळेच मी तुझ्याशी लग्न करू शकलो, नाहीतर मी अजूनही रस्त्यावर भटकत असतो, कदाचित जिवंतही नसतो. हे ऐकून वनिता थक्क झाली. मनात विचार करू लागली, हे कसलं गुपित, हे कसलं सत्य ज्याचा मी कधीच विचार केला नव्हता. तेवढ्यात सुधीर पुढे म्हणाला, मी फार नशीबवान आहे की मला तुझ्यासारखी पत्नी मिळाली. तुला ठाऊक आहे का, जेव्हा तू सर्वांच्या विरुद्ध जाऊन आईची सेवा करण्याचा निर्णय घेतलास तेव्हा मला प्रचंड आनंद झाला होता. तू न बोलता एका सुनेचं, बायकोचं आणि आईचं कर्तव्य निभावलं आणि माझा मान ठेवला. जर तू नसतीस तर मी कधीच आयुष्यात आनंदी राहिलो नसतो. हे ऐकून वनिताच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं सुधीरला आणि दोन्ही मुलांना घट्ट मिठी मारली. मग डोळे पुसून ती हसली. तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात नसता तर मीही कधी आनंदी राहिले नसते. आता आपण सगळे एकत्र सुखाने राहूया. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललं आणि त्या दिवसापासून वनिता आणि सुधीर आपल्या दोन मुलांसह खऱ्या अर्थानं सुखी संसार जगू लागले. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या कथेबद्दल तुमचं मत काय आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.